मानवी हक्क कायदा जनजागृती अभियान. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुत्वाच्या राष्ट्रप्रेमाने प्रेरित समाज निर्मितीचा ध्यास. विषमता आणि शोषण प्रतिकार करून न्यायावर आधारित समाज निर्मिती, समाज परिवर्तनाचे साधन असलेल्या संविधानाची जनजागृती. मानवी हक्क कायदा जनजागृती अभियानाच्या माध्यमातून चर्चासत्रांद्वारे विधितज्ञ, लोकप्रतिनिधी, समाजसेवक, पत्रकार यांच्या भूमिका व मार्गदर्शन. संयुक्त राष्ट्र परिषदेमध्ये आंतरराष्ट्रीय जाहीरनाम्यात नमूद केलेले राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक मानवाधिकार तसेच भारतीय संविधानाने प्राप्त झालेले व न्यायालयाद्वारे अंमलबजावणी होत असलेल्या हक्कांविषयी जनजागृती घेऊन येत आहोत. मानवी हक्क कायदा जनजागृती अभियान, आवाज मानवी हक्कांचा.
येत्या दहा डिसेंबर दोन हजार वीस हा जागतिक मानव अधिकार दिन आहे. ह्या जागतिक मानव अधिकार दिनाच्या निमित्ताने आपणा सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो आहे. आणि ह्या निमित्ताने मानवी हक्क संरक्षण आणि जागृतीचे कार्यकर्ते विकास कुचेकर आणि आवाज टुडेचे पत्रकार आकाश भोसले या दोघांनी मिळून जे काही अभियान आयोजित केलेलं आहे त्या अभियानाला सुद्धा मनापासून शुभेच्छा देतो. आणि ह्यामध्ये मी माझी एक गझल सादर करणार आहे. ही गझल आहे कोरेगाव भीमा इथं जी काही एक जानेवारी दोन हजार अठरा रोजी दंगल उसळली आणि त्या दंगलीनंतर जे काही उलटसुलट दावे प्रतिदावे करण्यात आले, राजकारण्यांनी परस्परांच्या विरुद्ध काही आरोप प्रत्यारोप केले, प्रसारमाध्यमामधल्या लोकांनी काही ह्या संदर्भात प्रतिक्रिया व्यक्त केल्या, लोकशाही प्रेमींनी काही चिंता व्यक्त केली. या सगळ्याच्या अनुषंगानं मला जी काही गझल सुचली ती गझल ह्या निमित्ताने मी आपल्याला सादर करतो आहे. म्हणजे ह्या सगळ्या प्रकरणाच्या अनुषंगानंच मानव अधिकारांचं कळत नकळतपणे उल्लंघन कसं झालं, या मानव अधिकारांची पायमल्ली कशी झाली, ह्याबद्दलची चिंता, काळजी आणि व्यथा मी या गझलेमधून व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहा, माझा हा प्रयत्न आपल्याला कसा वाटतो ते. माणूस मारणारे ते लोक कोण होते, माणूस मारणारे ते लोक कोण होते, मूल्यास गाडणारे ते लोक कोण होते. आपापसात आम्हा झुंजावयास लावून, आपापसात आम्हा झुंजावयास लावून स्वार्थास साधणारे ते लोक कोण होते, माणूस मारणारे ते लोक कोण होते. काहीच धाक नाही गुंडास राहिलेला, काहीच धाक नाही गुंडास राहिलेला, गुंडास पाळणारे ते लोक कोण होते, माणूस मारणारे ते लोक कोण होते. काहीतरी करा हो धोक्यात लोकशाही, काहीतरी करा हो धोक्यात लोकशाही, हा आव आणणारे ते लोक कोण होते, माणूस मारणारे ते लोक कोण होते. अविनाश तूच आता शोधून काढ अंती, अविनाश तूच आता शोधून काढ अंती, सत्यास जाळणारे ते लोक कोण होते, माणूस मारणारे ते लोक कोण होते, मूल्यास गाडणारे ते लोक कोण होते.
मानवी हक्क कायदा जनजागृती अभियान, न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुत्वाच्या राष्ट्रप्रेमाने प्रेरित समाज निर्मितीचा ध्यास, विषमता आणि शोषण प्रतिकार करून न्यायावर आधारित समाज निर्मिती, समाज परिवर्तनाचे साधन असलेल्या संविधानाची जनजागृती. मानवी हक्क कायदा जनजागृती अभियानाच्या माध्यमातून चर्चासत्रांद्वारे विधितज्ञ, लोकप्रतिनिधी, समाजसेवक, पत्रकार यांच्या भूमिका व मार्गदर्शन. संयुक्त राष्ट्र परिषदेमध्ये आंतरराष्ट्रीय जाहीरनाम्यात नमूद केलेले राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक मानवाधिकार तसेच भारतीय संविधानाने प्राप्त झालेले व न्यायालयाद्वारे अंमलबजावणी होत असलेल्या हक्कांविषयी जनजागृती घेऊन येत आहोत. मानवी हक्क कायदा जनजागृती अभियान, आवाज मानवी हक्कांचा.